पंचवटी परिसरातील श्रद्धा हाइट्स अपार्टमेंट त्रिकोणी बंगला सिद्धेश्वर नगर येथे मेंटेनन्स शुल्कावरून सुरू झालेल्या वादाला आता सामाजिक आणि राजकीय स्वरूप येत असल्याची चर्चा परिसरात रंगत आहे. या प्रकरणात अपार्टमेंटमधील काही सभासद आणि माजी नगरसेविका सौ प्रियंकाताई माने व त्यांचे पती धनंजय माने यांच्यात मनस्ताप निर्माण झाल्याचं समोर आलंय. श्रद्धा हाइट्स अपार्टमेंटमध्ये एकूण 33 सभासद असून त्यापैकी 32 सभासद एका गटात आहे, तर एका महिला सभासदेसोबत मतभेद असल्याचं कळतंय. दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी अपार्टमेंटमध्ये मेंटेनन्स संदर्भात वाद झाला आणि ही बाब पंचवटी पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचली. वाद मिटवण्यासाठी दुसऱ्या दिवशी 11 ऑक्टोबर रोजी माजी नगरसेविका सौ प्रियंकाताई माने व धनंजय माने यांनी पोलिसांनी बोलावले होते. त्यांनी सर्व पक्षांची माहिती घेतल्यानंतर हा विषय कायदेशीर मार्गाने सोडविला जाईल असे सांगून पोलीस ठाण्यातून निघून गेले. दरम्यान पोलिसांनी चौकशी करून 13 ऑक्टोबर 2025 रोजी काही सभासदांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर तब्बल 18 ते 20 दिवसांनी संबंधित महिला सभासद एका नगरसेवकासह माने यांच्या कार्यालयात भेटायला गेल्याचं सांगितलं जात आहे. या भेटीत काही तणाव निर्माण झाला असल्याचाही आरोप आहे. यानंतर या महिलेकडून सम्राट आर्मी नावाच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक अकाउंटवरून अपार्टमेंटमधील सभासद व माने दाम्पत्य यांच्या विरोधात व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. माने दाम्पत्यांच्या मते या व्हिडिओचा उद्देश त्यांच्या सामाजिक आणि राजकीय प्रतिमेची बदनामी करणे हा होता. या संदर्भात धनंजय माने यांनी 31 ऑक्टोबर 2025 रोजी पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये बदनामीची तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर संबंधित महिला सभासदेकडून म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये धनंजय माने यांच्या विरोधात NC तक्रार दाखल करण्यात आली आहे. प्रत्युत्तरादाखल माने यांनी 2 नोव्हेंबर 2025 रोजी म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये दुसरी बदनामीची तक्रार दाखल केली आहे. धनंजय माने यांनी तसेच सम्राट आर्मी सोशल मीडिया अकाउंट चालवणाऱ्या व्यक्ती आणि संबंधित महिला यांच्या विरोधात अब्रू नुकसानीची कायदेशीर नोटीसही पाठवल्याची माहिती दिली आहे. दरम्यान या प्रकरणाची पार्श्वभूमी जाणून घेण्यासाठी श्रद्धा हाइट्स अपार्टमेंटमधील सभासदांनी पंचवटी पोलीस स्टेशनला भेट देऊन तपासात पारदर्शकता व न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. सध्या या घटनेतील CCTV footage पोलिसांकडे ताब्यात असून तपास सुरू आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रकरणाला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा मात्र नागरिकांमध्ये सुरू आहे.
नमस्कार, मी दत्ताराम पवार, श्रद्धा हाइट्स बिल्डिंगमध्ये राहतो आहे. गेल्या 10 तारखेला आमच्या बिल्डिंगमध्ये ती रोशनी पगारिया करून लेडीज आहे, त्यांनी आमच्या चेअरमॅनला ते सोसायटीचा हिशोब काय त्याच्यावरती बोलले. मग त्याच्यावरती त्यांनी बाहेर जात होते तर त्यांनी बोललं मी आल्यावर त्यांना काही तुम्हाला काही हिशोब पाहिजे ते देतो. त्याच्यात त्यांनी शिवीगाळ वगैरे त्यांना चालू केले आणि त्या गोष्टी थोडं वाढलं.
तर आम्ही इकडं मग त्याच्यानंतर ते भांडण थोडं वाढलं, त्याच्यानंतर चौकीमध्ये आलो. चौकीमध्ये आल्यावर आम्ही इकडं कंप्लेंट दिली. 122वर पोलिसांना फोन केला होता, तर ते आले, त्यांनी तिकडं समज दिली सर्वांना, हे केलं. पण ते पगाऱ्या ते काही ऐकत नव्हते. ते आले चौकीला, पोलिसांनी बोललं चौकीत या. तर आम्ही पण आलो सर्व सोसायटी मिळून चौकीमध्ये. मग त्याच्यानंतर इकडं आल्यावर आम्ही सर्व सोसायटी आणि लोकांनी आमचे इकडचे स्थानिक जे नगरसेवक आहे माने, साधना माने मॅडम, त्यांना पण बोलवलं आणि त्यांचे मिस्टर पप्पू माने त्यांनाही बोलवलं की हे काय भांडण आहे आपसामध्ये आहे ते मिटून टाका. पण ह्या गोष्टीचा प्रकार इथपर्यंत वाढला आहे, आज एक महिना होत आलाय आणि या गोष्टीचा काही निकाल लागत नाही. त्या बाईनी या असं असे आरोप टाकले की मला जातीवरून शिव्या घातल्या आहे, मारझोड केलंय, खूप मारहाण केली, असं काही झालं नाही, नाही त्याचं काही मेडिकल वगैरे. आणि हे सर्व सोसायटीचे आम्ही कामधंदेवाले लोक, अर्धे सर्व नोकरी पाणीवाले, आणि या गोष्टीला अक्षरशः आम्ही कंटाळून गेलेलो आहे आणि या गोष्टीचा कुठेतरी निकाल लागायला पाहिजे. तेच बघता तर आम्हाला ते इंस्टाग्रामवर याच्यावर ते पण माहिती कळाली आहे. ते सम्राट काय न्यूज चॅनलवाल्यांनी पण ते खोटं नाटं आरोप आमच्यावरती टाकलेलं आहे की या सर्व लोकांनी मिळून त्याला शिवीगाळ केली, मारलं. मी स्वतः तिकडे राहतो, असं शिवीगाळ वगैरे काही झालं नाही आणि त्या भांडणामध्ये पण आम्ही उभं होतो, तिकडे शिवीगाळ वगैरे असं काही झालं नाही. आणि सोसायटीमध्ये आम्ही याच्यासाठी राहायला आलोय की तिकडे शिवीगाळ भांडण तंटा हे व्हायलाच नाही पाहिजे. आणि अक्षरशः या ताईला आम्ही समजून, मला फोन पण आला होता, मी त्यांना समजावलं की ताई तुम्ही ही गोष्टी वाढवू नका, मिटून घ्या. पण ते ताई काय ऐकायला मागत नाहीये. ते ACP DCP सर्वीकडे जात आहे आणि ते घरातच ते रोजचे हे चालू, आमच्या हे चौथ्यांदा इकडे चौकीमध्ये आलेलं आहे. तर असं मला सर्वांना नम्रतेने सांगायचे आहे की या गोष्टीचा कुठंतरी निकाल लावा आणि या जातीवरती काही शिवीगाळ, मी पण त्याच समाजाच्या आहे, चर्मकार समाजाच्या, आणि असे शिवीगाळ वगैरे काही दिलेलं नाहीये. हे खोटं नाटं आरोप करताय. आणि ते सोसायटीचा प्रश्न होता मेंटेनन्सचा, त्याच्यावरती ना काही जास्त भांडण झालं ना काही, आणि हे गोष्ट एवढं वाढवलेलं आहे. ते गोष्ट अशी आहे की सर्व आम्ही इकडे घाबरलो होतो, इकडे आलो पोलीस स्टेशनला, तर म्हणलं या गोष्टीला काय करायला पाहिजे. तर बोलले की चला ते नगरसेवक आहे, एक दोनचे ओळखचे होतो, त्यांना बोलवलं. त्या सरांना आणि त्या मॅडमला सांगितलं, माने मॅडमला, की हे गोष्ट इकडे आवरून टाका ताई, काय झालं ते हे करा. पण आता आम्ही बघतोय की त्यांच्या विरुद्ध पण नाही त्यांनी असं काही कंप्लेंट टाकलेली आहे. आम्ही त्यांना फक्त हे भांडण मिटवण्यासाठी इकडे बोलवलं होतं की नगरसेवक आहे की चला त्यांच्या तरी ऐकून हे गोष्ट इकडं हे होणार, पण ते काही झालं नाही.
याला जातीय रंग दिला जातोय, तर काय वाटतं याच्यावर?
हां, नाही नाही, जातीय रंग हे अक्षरशः चुकीचे आहे. बघा, मी पण बाबासाहेब ला मानणारा जे संत शिरोमणी रविदास महाराजांच्या मी जातीचा आहे. या गोष्टीला असं शिवीगाळ वगैरे असं मी आजपर्यंत त्या सोसायटीमध्ये शिवी हे ऐकलेलं नाही ना पोरांच्या तोंडातून ना कोणत्या माणसांच्या तोंडातून. ते जातीय रंग दिलं याच्या विरुद्ध मला खूप राग आहे.
समर्थ आर्मी या सोशल मीडियावर ज्या कमेंट्स आलेल्या आहे की बिल्डिंगमध्ये येऊन मारू, हे करू किंवा ज्या भडकाऊ अशा आलेल्या आहेत, त्याच्यावर मग तुम्ही काही अर्ज वगैरे किंवा तक्रार केली नाही का?
हो, केली आहे. दोनदा आम्ही तक्रार वगैरे केली आहे. पण असं आम्ही भांडण वगैरे करणारच कशाला, एका बिल्डिंगमध्ये राहायचे सर्व गोष्टी, तर आम्ही ते केलंच नाहीये आणि नाही करणार आहे. कारण की आम्हालाच काम धंदा सर्व गोष्टी बघायचे, भांडण हे मिटवायचे आहे.
त्या पण आपल्या आहेत असं.
हा, आणि ते असे जाती बोललेले, आमच्याकडे फोटो वगैरे आहे. आम्ही गणपती करतो, नवरात्री, आपलं रंगपंचमी झालं, कोणत्या घराचं पूजा पाठ वगैरे त्याच्यात ते येतात, आमच्या घरी येतात, गोड बोलतात आणि सर्वांच्या इकडं. आणि आमच्याकडे फोटो सुद्धा आहे, ते जेवताय आमच्यासोबत, पूर्ण कार्यक्रमाला सहभाग त्यांचा आहे.
निवडणुकीच्या तोंडावर याला काही राजकीय रंग दिला जातोय का?
आता ते एवढं मी सांगू शकत नाही, पण ह्या गोष्टी आहे की ते नगरसेवक आहे, आम्ही त्यांना बोलवलं की ही गोष्ट सॉल्व्ह करायला. ते इलेक्शन आहे म्हणून ती बाई अशी करते का काय करते ते सांगू शकत नाही. कारण की छोटंसं भांडण यांनी एवढं राजकीयपर्यंत नेलं म्हणजे या गोष्टीला कुठंतरी हे करायला पाहिजे. या मानसिकतेचा मला फार विरोध आहे की आपण बाबासाहेबाचं नाव घेऊन जातीवाचक असं बोलणं हे अक्षरशः चुकीचे आहे. हा, कधी खरंच शिव्या घातली असत्या तर मी पण तिकडे होतो, या त्याला मारलं असतं तर आम्ही आवरलं असतं, त्याला सर्व पकडत होते, ती धावून धावून माणसांच्या बायकांच्या अंगावर जात होती, तर हे चुकीचे आहे.
नमस्कार, मी श्रद्धा हाइट्समधील एक रहिवासी आहे. जे आमचे शेजारील संदीप भुसाळ आहेत, त्यांच्यावर ह्या आमच्या ज्या तक्रारदार आहेत त्यांनी सुरुवातीला त्यांना काही हिशोब विचारला तर संदीप भुसाळ यांनी सांगितलं की मी नंतर देतो. त्याच्यानंतर त्या मॅडमने त्यांच्यावर अटॅक केला, त्यांच्या आईला, त्यांच्या मिसेसला व त्यांच्या बाळाला सुद्धा त्यांनी धरपकड असं केलं आणि शिवीगाळ सुरुवात केली. आम्हाला आवाज आल्यानंतर आम्ही सर्व रहिवासी खाली आलो आणि आमच्या शेजारी राहत असल्यामुळे आम्ही माझ्या मिस्टरांनी भुसाळ साहेबांना मागे घेतलं की नका वाढू, चला घरात जाऊ. परंतु त्यांनी माझ्या मिस्टरांवर देखील अटॅक केला आणि हा विनाकारण हा गुन्हा आमच्यावर नोंदवलेला आहे. यात आमच्या श्रद्धा हाइट्सचा कोणाचाही संबंध नाही. त्यानंतर आम्ही प्रथम नागरिक पप्पू माने साहेब व प्रियंकाताई माने यांना बोलवलं तर त्यांनी देखील त्यांनाही समजून सांगितलं, आम्हालाही समजून सांगितलं आणि काही फुटेज बघितल्यानंतर त्यांनाही सांगितलं की बाई तुमचा इथे तुम्ही त्यांना मारायला गेल्या म्हणून त्यांनी तुला सोडवण्यासाठी प्रयत्न केला, बाकी काही याच्यात नाही. परंतु याचाच राजकीय वापर करून तिने आता सध्या पप्पू माने यांच्यावरही यांच्यावर देखील गुन्हा दाखल केलेला आहे. तर माझी एकच नम्र विनंती आहे पोलीस स्टेशनला की आम्ही सर्वसामान्य लोक आहोत, रोजंदारी नोकरीधंदा करणारे लोक आहोत, तर या जो जातीय रंग दिला जातोय किंवा राजकीय वर्तुळातून याला काही सपोर्ट मिळत असेल तर आम्हाला कृपया करून याच्यामध्ये घेऊ नका. आणि आम्ही कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही. तुम्ही परिसरात जरी चौकशी केली, आमची सोसायटी एकोप्याने राहणारी आहे, सर्व धर्म समभाव याच्याने आम्ही एकत्रित सर्व कार्यक्रम करतो आणि इथून पुढे सुद्धा आम्ही करत राहू. आम्हाला कुठलाही याच्यात राजकीय किंवा जातीय असा मतभेद करायचा नाही. आमच्या सोसायटीत सर्व लोक एकोप्याने राहतील ही आम्ही ग्वाही देतो.
संदीप भुसाळ. त्या दिवशी आम्ही आमच्या बेबीला कपडे आणण्यासाठी बाहेर चाललो होतो, तर ती महिला अचानक आली आणि माझ्या मिस्टरांवर तिने अटॅक केला आणि ती त्यांची गच्ची धरली आणि मारायला पण लागली. तर आम्ही सोडवत होतो. तिने माझ्या सासूबाईंना 13 वर्षानंतर मला मुलगा झाला आहे बाळ, त्याला पण लोटलं, मला पण लोटलं. त्या धक्काबुक्कीमध्ये करत करत तिने माझ्या मिस्टरांना ओढत ओढत नेलं मग पाठीमागे. बाकी त्यांनी शिवाय गाळा वगैरे काही केलेलं नाही त्याच्यामध्ये. अजून काही
तुमची तक्रार नाही घेतली का पोलिसांनी?
अर्ज दिलेला आहे आम्ही.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.